नमस्कार, Anushka's Homemade Recipe चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल तीन प्रकारचे सरबत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे द्राक्षे, पिठी साखर, सब्जाचे बी, काकडी, मीठ, लिंबाचा रस, जिरा पावडर आणि मिरं पावडर. त्यासाठी आपण इथे एक ग्लास पाणी घेणार आहोत. त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालणार आहोत. त्यानंतर ती पूर्ण विरघळून घ्यायची आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये द्राक्षे बारीक करायचे आहेत. ते पूर्ण पेस्ट न करता अर्धवट बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी अर्धवट बारीक करून घेतले आहेत द्राक्षे. ते आपल्याला गाळून नाही घ्यायचे. मी इथे एक काकडी घेतली आहे, ती कट करून मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून बारीक करून घ्यायची आहे. बारीक केलेली काकडी गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे तीन ग्लास घेतले आहेत. त्यामध्ये मी काकडीचा रस, बारीक केलेले द्राक्षे, त्यानंतर लिंबाचे सरबत बनवण्यासाठी अर्धी वाटी साखरेचे पाणी घालायचे आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये तीन चमचे लिंबाचा रस घालणार आहोत. त्यानंतर आपल्याला काकडीच्या सरबतमध्ये एक चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत साखरेचे पाणी. त्यानंतर चवीनुसार जिरा पावडर घालणार आहोत. जिरा पावडर द्राक्षाच्या सरबतमध्ये नाही घालायची. त्यानंतर आपण घालणार आहोत मिरपूड. त्यानंतर चवीनुसार मीठ. मी इथे रात्रभर सब्जाचे बी भिजत घातले होते, ते आपल्याला एक एक चमचा सरबतमध्ये घालायचे आहे. सब्जाचे बी हे थंड असते, त्यामुळे उष्णता कमी होते. त्याला मिक्स करून घ्यायचे आहे.
त्यानंतर मी इथे आईस क्यूब घालणार आहे सरबतमध्ये, तुमच्याकडे नसले तरी चालेल. चला तर मग कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.